आपण लाल बस रोज बघतो, कधी स्टेशनवर उभी, कधी एखाद्या गावच्या धुरळ्यावाल्या रस्त्यावर धावताना. पण एक गोष्ट आपण फार क्वचित विचारतो की जर हे सर्व फक्त एक दिवस जरी थांबले तर किती घराचं जीवन अटकेल. कधी विचार केला नसेल. आज आपण काही दाखवणार नाही आहोत, तर एक संपूर्ण व्यवस्था समजून घेणार आहोत. काही सिस्टम अशा असतात ज्या बाहेरून नाही, शांत बसूनच समजतात. म्हणून आजचा व्हिडिओ इंडोर आहे, कारण आज आपण जागा नाही, एक सिस्टम बघणार आहोत. म्हणजे ही स्टोरी चालू होते जवळपास एकोणीसशे पन्नास पासून, जेव्हा बी एस आर टी सीची स्थापना झाली आणि त्यानंतर महाराष्ट्र तयार झाल्यानंतर त्याची M S R T C झाली. या काळात रस्ते नव्हते, सुविधा नव्हती, पण लोकांना जोडायचं एक उद्दिष्ट होतं. आज M S C R T म्हणजेच पंधरा हजारपेक्षा जास्त बसेस, पन्नास लाखाहून अधिक प्रवासी आणि दररोजचं जवळपासचं अंतर जर पाहिलं तुम्ही ना, तर पृथ्वीपासून चंद्रापर्यंत वापस येऊ शकता तुम्ही, एवढं अंतर आपली एस टी एका दिवसात प्रवास करते. म्हणजे बस नाही तर लोकांची धडधड आहे. पण M S R T C म्हटलं की एक गोष्ट लगेच ऐकू येते, तो म्हणजे तोटा. आणि हे खरंच आहे. दोन हजार तेवीस चोवीस यापर्यंतचा जवळपासचा तोटा होता तिचा दहा हजार कोटीचा. पण जर एवढा तोटा असेल तरी संस्था टिकते कशी? म्हणजे त्याचा उत्पन्नाचे सोर्स काय आहे, त्याचा पैसा इन्कम कुठून आहे? एस टी महामंडळाचा उत्पन्नाचा मेन सोर्स आहे तिकीट विक्रीतून, म्हणजे सर्वात मोठा रेव्हेन्यू तिकीट विक्री विक्रीतून काढतात ते. त्याच्यानंतर जे बस स्टँडवर किंवा बसवर जे जाहिराती लागतात त्याच्यापासून तिचा दुसरा इन्कम आहे. तिसरा एक सोर्स आहे त्याचा पार्सल सेवा. शेकडो गावात दररोज पार्सल पोहोचतात. कॉन्ट्रॅक्ट बसेस, कंपन्या, शाळा, सरकारी कार्यक्रमासाठी हे आपले बस भाड्याने देतात. हे झाले याचे इन्कमचे सोर्स. त्याच्यानंतर खर्च. या सिस्टम मागची सर्वात कठीण वास्तविकता डिझेल, कर्मचाऱ्याचं वेतन, टायर, दुरुस्ती, प्रत्येक किलोमीटर महाग असतो. म्हणजे एम एस आर टी सीच्या एकूण खर्चातला जवळपास चौतीस टक्के हिस्सा हा फक्त एकट्या डिझेलला जातो. म्हणजे ही बस जितकी धावते तितकाच तिच्यावरचा भार वाढत जातो. याच कारणामुळे वर्षानुवर्षे तोटा वाढत जातो. पण दोन हजार चोवीस मध्ये नऊ वर्षांना पहिल्यांदा महामंडळांना सोळा पॉईंट चौऱ्याऐंशी कोटीचा नफा भेटला होता. ही गोष्ट ही या संस्थेला परत मिळाला एक श्वास समजून घ्या तुम्ही. म्हणजे प्रॉफिट मध्ये हा तिचा दम होत आहे नऊ वर्षानंतर. M S R T C म्हणजे फक्त नफा कमावणारी एक कंपनी नाही, ती एक लोकसेवा आहे. महिला सन्मान योजना म्हणजे प्रत्येक महिलेला पन्नास टक्के सवलत. यामुळे किती मुलींना कॉलेज, किती महिलांना नोकरी, किती घरांना आधार मिळतो याचा अंदाजा लावणं कठीणच आहे. ज्येष्ठ नागरिकांसाठी तर आणखी मोठी एक सुविधा आहे, म्हणजे पासष्ट ते पंच्याहत्तर वयोगटमध्ये पन्नास टक्के सवलत आणि पंच्याहत्तर प्लस जर वय असेल तर तुम्ही मोफत प्रवास. तर मग प्रश्न असा आहे, तुम्ही या सवलतीचा खर्च भरायचा तर कोण? म्हणजे जे सवलत देतात याचा खर्च कुठून येतो? कारण या सुविधेमुळे एम एस आर टी सीचे तिकीटचं भाडं कमी होते, पण हा तोटा संस्थेचा नसून हा भार सरकार उचलते. महिला सवलत, ज्येष्ठांले मोफत प्रवास ही रक्कम M S C R T C राज्य सरकार प्रोव्हाइड, म्हणजे हा सरकारचा खर्च वाढवतो, पण त्या प्रवाशाच्या चेहऱ्यावरची जी शांती आहे त्याची किंमत आपण नाही लावू शकत. M S R T C फक्त शहरापुरती नाही, ती अशा खेड्यागावात, अशा वस्त्यापर्यंत पोहोचते जिथं प्रायव्हेट बस जाण्याचा विचारही करत नाही. ही सेवा कम्युट नाही, ही कनेक्ट आहे. तर एक अजून एक असा प्रश्न पडतो की डिजिटल युगात लालपरी हरवणार का?
तर त्याचं उत्तर आहे नाही. कारण लालपरीने त्याच्यानंतर तिचं रूप बदललं गेलं. त्यानंतर मी शिवशाही, शिवाई सारख्या आधुनिक बसेस, ऑनलाईन बुकिंग, त्यानंतर आधुनिक बस स्टँड. आता लालपरी आता बदलत चालली आणि बदलत्या महाराष्ट्रासोबत ती धावत आहे. हो, लालपरी कधी कधी उशिरा येते, कधी गर्दी असते, कधी ती थकलेली असते, पण एक गोष्ट कायम असते, ती तुम्हाला तुमच्या स्टॉपपर्यंत पोहोचवते, कुठेही पोहोचवते आणि कसंही पोहोचवून देते. म्हणजे M S R T C फक्त हा प्रवास नाही वाहत, ती वाहते आशा, विश्वास आणि एक महाराष्ट्र वाहते. जोपर्यंत लालपरी धावत आहे तोपर्यंत महाराष्ट्राचं हृदय कधीच थांबणार नाही.